चला, पहिला मान करंजीचा. तर हे बघा गाईज, आपण ना रवा मस्त तुपामध्ये भाजून घेतोय. गॅस मिडियम ठेवलाय मी. तर नमस्कार गाईज, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर आता बघा, आपण करंजीची तयारी करतोय. तर हा ना रवा मी चांगला भाजून घेते. हे बघा, रवा मस्त असा आपण खरपूस भाजून घेऊया. एक चमचा मी तूप टाकला. तूप म्हणजे आपला असली घी, असली घी टाकला, डालडा नाही टाकला, तूप टाकला. तर हा ना आपल्याला मस्त असं ना भाजून घेऊया. हे बघा, काजू आणि बदाम घेतले. हे बघा, सुकं खोबरं घेतलंय, हे तीन वाट्या घेतल्यात मी. हे बघा, सुकं खोबरं आता हे पण भाजून घेते. हे बघा, रवा आपला मस्त असा खरपूस भाजून झालाय बघा. सॉरी, रवा नाही, खोबरं, सुकं खोबरं आहे बघा, मस्त असं खरपूस भाजून झालंय. आता आपण काजू बदाम भाजूया. हे बघा, आपण आता हे बघा काजू बदाम भाजतोय. आणि ना गाई साखर आपण पिठी साखर लास्टला टाकू, कारण का गरम गरम याच्यात टाकले ना रवा गा भात गरम प्लस आपला खोबरा गरम, तर मग ना ती वितळून जाईल साखर. मग पूर्ण थंड झालं ना का मग त्याच्यात आपण साखर टाकू, पिठी साखर टाकू. तरी बघा, काजू आणि बदाम मी या खलबत्त्यात कुटून घेते. बघा, मिक्सरला नाही लावत, खलबत्त्यात कुटून घेते. याचे तुकडे तुकडे थोडे तोंड तोंडात येतील ना, मग ती करंजी खायला छान वाटेल. हे बघा, काजू बदामचं हस्स केला मी, खलबत्त्यात वाटला. तर ह्याच्यात आपण टाकूया. सुकं खोबरं टाकले त्याच्यात. हे बघा, सुकं खोबरं रवा. तर आपण हे मिक्स करूया, करून घेऊया आपलं सारण करंजीचं. हे बघा, चारोळी पण टाकूया. हे बघा, हा जायफळ पण किसून घेते. हे बघा, खसखस टाकली, एक चमचच टाकते. आणि ही वेलची पूड ही अर्धा चमच. बघा, तर हे बघा आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे तीळ पण टाकायचे. तर तीळ बघा मी भाजून घेते. हे बघा तीळ भाजून घेते आणि हे तीळ आपण सारणामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा तीळ पण टाकलेत हा मी. हे बघा सारणामध्ये तीळ टाकलेत. हे बघा आहे की नाही नवीन पद्धत. हे या डब्यामध्ये मी भरून ठेवून देते, झाकण लावून ठेवून देईन. मग हा जवळजवळ अर्धा एक तास जरी मुर मुरला ना रवा, छान मस्त आपल्या करंज्या मस्त लागतील, फुलतील. तर हे बघा ह्याच्यात मी ठेवून देते डब्यामध्ये. आपलं सारण थंड झाले, आता याच्यात आपण ना साखर टाकूया. तर गाईज मी अंदाजे साखर टाकते कारण पावणा किलो रवा आहे. तर बघा गोड होईल मी चाकणार. हे बघा तर ही एक पली झाली. ही साखर ना मी मस्त एकदम चाळणीवर ना पिसून घेतली, कारण याच्यात गाठी गाठी असतात, गुट्टे गुट्टे, ती ना मी चाळून घेतली मस्तपैकी. तर हे बघा तर सध्या तरी एवढी टाकली आहे साखर. आता आपण ना ह्याला मिक्स करून चाकून बघूया, जर गोड झालं तर बरोबर, गोड कमी लागलं तर आज अजून एखादी पली टाकीन. तर ह्या असा अंदाजाने मी बनवते. मी वजनाचं वाटीचं असं माप नाही घेत, चाकून बघायचं. चाकून बघितलं का आपल्याला गोड किती पाहिजे किती काय हे समजतंच ना. हे बघा तर हे आता सगळं पूर्ण ना मी मिक्स करून घेते आणि चाकून बघते किती गोड झाले ते. कमी गोड लागलं तर लागलं तर मग अजून याच्यात मी साखर टाकणार. तर हे बघा तर हे बघा गाईज आपण जी किती पल्या टाकलेल्या, तीन का चार, चार पल्या टाकलेल्या, तर त्याच्यात गोड नाही झालं. मी आता चाकून बघितलं तर अजून दोन पल्या टाकते मी. हे बघा एक आणि या दोन. आता बरोबर परफेक्ट गोड होणार आहे. हे बघा तर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊन ना आपण डब्यामध्ये झाकण लावून भरून ठेवून देऊया. मग तो रवा ना मस्त तो रवा ना मस्त मग फुगला जाईल. मग तर त्याच्या मग आपण करंज्या बनवायला घेऊ. हे बघा आता हे बघा आता पूर्ण मी मिक्स करते. आता पावणा किलो रवा घेतलेला, पावणा किलोमध्ये साखर किती झाली बघा, अर्धा किलो साखर झाली. अर्धा किलो साखर झाली आणि तीन वाट्या खोबरा म्हणजे पकडा पाव किलो खोबरा. एवढं सारण आणि आपलं काजू बदाम प्लस चारोळी खसखस थोडेसे तीळ टाकलेत. तर हे सगळं मिळून हे आपलं सारणात जेम तरी पण दोन किलो सारण झालंय आपलं रेडी. हे बघा हे बघा, हे ना मस्त असं आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. चला, पहिला मान करंजीचा. तर हे बघा गाईज, आपण ना रवा मस्त तुपामध्ये भाजून घेतोय. गॅस मिडियम ठेवला आहे मी. तर नमस्कार गाईज, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर आता बघा आपण करंजीची तयारी करतोय. तर हा ना रवा मी चांगला भाजून घेते. हे बघा, रवा मस्त असा आपण खरपूस भाजून घेऊया. एक चमचा मी तूप टाकला. तूप म्हणजे आपला असली घी, असली घी टाकला, डालडा नाही टाकला, तूप टाकला. तर हा ना आपल्याला मस्त असं ना भाजून घेऊया. हे बघा, काजू आणि बदाम घेतले. हे बघा, सुकं खोबरं घेतले, हे तीन वाट्या घेतल्यात मी. हे बघा, सुकं खोबरं आता हे पण भाजून घेते. हे बघा, रवा आपला मस्त असा खरपूस भाजून झाला आहे बघा. सॉरी, रवा नाही, खोबरं, सुकं खोबरं आहे बघा, मस्त असं खरपूस भाजून झालं आहे. आता आपण काजू बदाम भाजूया. हे बघा, आपण आता हे बघा काजू बदाम भाजतोय. आणि ना गाई साखर आपण पिठी साखर लास्टला टाकूया, कारण का गरम गरम याच्यात टाकले ना रवा गा भात गरम प्लस आपला खोबरा गरम, तर मग ना ती वितळून जाईल साखर. मग पूर्ण थंड झालं ना का मग त्याच्यात आपण साखर टाकू, पिठी साखर टाकू. तर हे बघा, काजू आणि बदाम मी या खलबत्त्यात कुटून घेते. बघा, मिक्सरला नाही लावत, या खलबत्त्यात कुटून घेते. याचे तुकडे तुकडे थोडे तोंड तोंडात येतील ना, मग ती करंजी खायला छान वाटेल. हे बघा, काजू बदामचं हस्स केला मी खलबत्त्यात वाटला, तर ह्याच्यात आपण टाकूया. सुकं खोबरं टाकले त्याच्यात. हे बघा, सुकं खोबरं रवा, तर आपण हे मिक्स करूया, करून घेऊया आपलं सारण करंजीचं. हे बघा, चारोळी पण टाकूया. हे बघा, हा जायफळ पण किसून घेते. हे बघा, खसखस टाकली, एक चमचच टाकते. आणि ही वेलची पूड ही अर्धा चमच. बघा, तर हे बघा, आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे तीळ पण टाकायचे. तर तीळ बघा मी भाजून घेते. हे बघा, तीळ भाजून घेते आणि हे तीळ आपण सारणामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा, तीळ पण टाकलेत हा मी. हे बघा, <clears throat> सारणामध्ये तीळ टाकलेत. हे बघा, आहे की नाही नवीन पद्धत.